घर एक भानगडी अनेक.
बया, काय झालं ह्यांना? हो, तुम्ही काय ह्यासाठी आणलंय का हो मला इथं? काय वर तोंड करून जीप काढून रडताय मोठ्या मोठ्याने?
गप्प बस तू. दिसत नाही का पांड्याने काय केलं? लका घरातला म्हातारीचा फोटो हातात आलेला त्यांनी हिसकावून घेतलाय, तेव्हा तुला दिसलं नाही का? हा? लका माझा तोंडाला आलेला घास काढून घेतलाय की लका त्या कडून ये, हा? त्याची जाऊ दे की इज्जत इथं, हा? इथं
ते जीप घ्या आधी पहिले आतमध्ये, जीप काढून काय रडताय मोठ्या मोठ्याने?
मी जीभच काढून राहणार.
च्या आईला घरामागनं असा का आवाज येतोय रेडाक सुटल्यागत.
हो, ती जीप घ्या आधी पहिले आतमध्ये, मी सकट टाकेन आता त्या जिबीवर.
माझी जिभेच्या तुका मागे लागली का? मी जीभ काढून रडतो असं.
आपण इथं पाहुण्यारावळ्याच्या दारात आलोय, असं कोणी बघितलं पूनम ताईने तर कशी नाव ठेवतात तुम्हाला.
कळू दे की त्यांना पण त्यांच्या साडूभाऊचं गुणगान. हं? त्या पांड्याने माझ्या हातातला फोटो घेतला, एवढा अपमान केला, सांगू दे की त्यांना. आता इथं मी नुसतं रडणारच नाही, अख्खं गाव गोळा करणार आहे रडून.
गप्प बसा, ती जीप घ्या आधी आतमध्ये.
मी माझं रडण्याचं असं प्रियंका, मी जीभ काढूनच रडत असतो. येऊ दे की पूनम ताईने, निलेश दादाने.
आता डबल यायला लागला अजून.
अहो
होय ग, घरामाग आपलं रेडा बिडाक सुटले का?
काय वा?
आवाज येतो रेडीवर आणल्यासारखा.
होय अहो, मला बी येतंय, चला की बघूया.
चल बर बघू. च्या आईला कुणाचं रेडाक सुटलं बर?
ती जीभ घ्या आधी पहिले आतमध्ये, नाही सटकन त्या जिभेवर ठेवेन.
आईला मका बिका खाईल. अरे कोणाचं रेडाक सुटलं? हे तर आपलं साडूभाऊ आहेत की पूनम ग.
आपलं जायचं की मग दाजी माझं.
का बरं रडते विचार घे.
इचरा जा तुम्ही.
अहो काय झालं साडूभाऊ? काय झालं काय झालं साडूभाऊ? अहो झालं काय?
म्हातारी मिली.
म्हातारी मेली.
एवढे मोठे मोठे दोघ जण रडतात, तुम्हाला एवढंस पण नाही का हो रडायला येत?
मला दाजीला कुठं सांगितलं, त्यांच्या त्यांच्या साडूला सांगितलं. मला बी रडायचं आहे वा, मला सांगितल्यावर रडेल मी.
असं वे बरं थांबतो, मी एक काम करते, ह्यांना सांगून येते हा.
हा?
अहो, ऐका की, अहो ताईला पण रडायचंय, पण त्यांना कोणी सांगितलं नाही.
हा का?
हा.
आता सांगतो की लगेच मग.
मैं सपनों में इसके खो गया और मैं दीवाना।
म्हातारी मिली.
कवा मारले?
अहो दाजी इथंच कुठवर रडायचं? घरात चला, पाणी प्या, चहा प्या आणि तिथं बसून व्हायचं रडा.
घरात चला की थोडस.
दाजी चला घरात.
चला नरड्याला कोरड पडली राव. इथं रस्त्यावर माणसं येते ती, जरा घरात जाऊन रडूया, नाश्ता करत करत थोडं रडूया. इथं लोक बघते ती.
अहो चला की दाजी वा, जेवण करत करत पण रडू शकतोय की आपण.
नाही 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 नाही.
अहो साडूभाऊ असं का करायला लागलाय तुम्ही?
नाश्ता करत करत रडाय नको, जेवत जेवत रडाय नको. मला जोपर्यंत फोटो देत नाही तोपर्यंत मी मी घरात नसतो येत.
साडूभाऊ काय झालंय, काय झालंय पण कशामुळं?
मी घरात नसतो येत. प्रियंका सांग,
अहो अहो दाजी ह्यांनी फोटोच लय मनावर घेतलंय. काय पण करा पण ह्यांना तेवढा फोटो मिळवून द्या.
पांड्याने ती म्हातारी मेल्याला फोटो त्याच्या घरात लावलाय. माझी म्हातारी नाही का?
फक्त एवढी गोष्ट.
मला ती फोटो पाहिजे, मला माझ्या घरात लावायचा आहे फोटो.
अहो साडूभाऊ तुम्ही टेन्शन घेऊ नका, फोटो साठी एवढं धिंगाणा करू नका हो.
हा मला फोटो पाहिजे.
दाजी व्यवहारात असला जीभ काढून कुठं रडतात का?
अगं असू दे की, दाजीची जीभ लई लांब सडक आहे.
हो ते जीभ आतमध्ये घ्या बरं, तर सटकट टाकेल तुमच्या जीभवर.
रडू का नको लागा, तू रडून पण जाय ना, असली कसली बायको या.
जरा पाहुण्या राळात माझी इज्जत घालवली. ग बस आता तरी.
मग दे फोटो माझा.
मी फोटो घेऊन देतो तुम्हाला.
अहो मी घेऊन द्यायला होते दाजी, मी दाजीला फोन करते वाटल्यास.
साडूभाऊला फोन लावू का मी?
हा लावा लावा.
नसतं येत ते, लय आतल्या गाठीचं लय बी नाही ती नसते येत,
अहो साडूभाऊ माझ्याकडे लय मोठी आयडिया आहे.
नसतं येत ती, मला माहित आहे.
आपली ट्रिक वापरू का ती?
हा
मटण केलंय म्हणून सांगतो.
हा येईन काय? हा बघा बरं, आलं तर आलं, पण मला फोटो पाहिजेत.
अहो नका रडू आता तरी ऐका की दाजीच तुम्ही
दोन मिनिट शांत बस फक्त.
थांबा की.
देतो म्हणतात की फोटो घेऊन, आता तरी रडू नका.
हा लागला लागला. हॅलो साडूभाऊ, अहो या गे. अहो रगेल झाड बोकडाचा बेत केलाय आज नुसता. वडोदा सुक्क केलंय, पाताळ केलंय. या तुम्ही नुसतं. आलोच म्हणते, आलोच म्हणते.
हा येतो म्हणतोय का?
हा आलोच म्हणते.
फोटो देतोय मग घेऊन देणार तुम्ही?
होय होय हसते कशा. साडूभाऊ आले. साडूभाऊ
अरे तू कशाला चालली पुढे? तपलं ती चालल्यात की, बघतात की काय ते.
साडूभाऊ साडूभाऊ तुम्ही नाव काढूस तर लग फोन लावूस तर लगे आला काय?
आ साडूभाऊ लय दिवसात मटण खाया भेटणार मला.
साडूभाऊ रगील झाड मटाण केलंय.
रगेल झाड मटण खाणार, बोकडाचं खाणार,
अर्ध पातेल सुकन, अर्ध पातेल पा पाताळ
कोंबड्याचं खाणार, बोकडाचं खाणार, डुकराचं खाणार, कुत्र्याचं खाणार, नदीतलं खाणार, जंगलातलं खाणार, मासा खाणार, खेकडा खाणार, सरपटणारा प्राणी खाणार, उडणारा प्राणी खाणार, काय सोडणार नाही.
पण मटणच खायचं.
मटण खाणार, पाय खाणार, टंगड खाणार, कलेजा दाबून खाणार, भेजा फ्राय खाणार, पण मटण द्या मला साडूभाऊ.
साडूभाऊ तुम्ही टेन्शन घेऊ नका, सगळे सोय केली आहे.
कुठे आहे मटण?
चला.
हा
हो ग, तो त्याच्या हातात फोटो दिसतोय.
फोटो.
साडभाऊ ही तर म्हातारी आहे.
मी कुठं कॅटरीना म्हणलंय, म्हातारीच आहे की.
अहो बरं हिरा उराव घेऊन कशासाठी फिरताय तुम्ही एवढं?
म्हातारीची जबाबदारी माझ्यावर लय मोठी आहे. दोन बॉडीगार्ड लावणार होतो पण परवडणार नाही ह्याच्यासाठी.
पण कशासाठी एवढं?
कशासाठी म्हणजे घरी आमचं मोठं किती मोठं दलिंद्र तुम्हाला नाही माहिती.
बघितलं का कसं मला उभे फेकलं आणि बोलतोय, बघितलं काय म्हणतोय?
तुम्हाला सांगतो साडभाव, माझा जो भाव आहे ना म्हातारीच्या फोटोवर टपलाय, म्हातारीच्या फोटो काय ज्या सोनं गवलं तिला काय माहिती, फोटोच घरी न्यायचो नाटकी करतोय या. हा त्याच्यामुळे मी ही फोटो माझ्या जवळ ठेवतो, काळजापेक्षा जवळ माझ्या फोटो ठेवतो. हा लय महत्वाचा या.
अहो ते जीभ आतमध्ये घ्या, बाहेर नका काढू.
आता बघा ना, एवढ्या लांब आलोय मी मटण खाय तुमच्याकडे चारशे किलोमीटर दूर, तरी पण मला भास होतोय की माझा भाऊ माझ्या मागच रडतोय.
साडू भाऊ भास नाही, माग बघा की.
हा? मग काय काय बघू माग? आईच्या गावात बाराच्या भावात आणि दलेंद्र इकडे काय करते? डुकार तोंडाचं कसं रडतंय बघा जी बाहेर काढून.
अरे भाऊ मी दलिद्र आहे का? हा हे असंच करताय, पण मी काय पण करून ते फोटो घेणार, मग घेणार. आता आता मला नाटक केल्याशिवाय पर्याय नाही.
अहो ते जीभ आतमध्ये घ्या, बाहेर कशाला?
शांत व्हा, शांत व्हा.
काय अरे मला तसं काय शांत नाही व्हायचं. बघा मटणाच्या नावाखाली जाऊ मटण काय घालू द्या तिकडं, मटणाच्या नावाखाली जर मटण आईच्या गावात होय
अहो तुम्ही मटण खाल्ल्याशिवाय अजिबात जायचं. साडूभाऊ तुम्ही मटण, तुम्हाला मी मटण मी मटण तो तुम्हाला मी मटण खायला बोलवलंय.
मला सांगा सर, मटणाच्या नावाखाली जर फोटो जर बळवायचा प्रयत्न केला आत्ताच्या आता पूजा खालीच बस.
नाही ना आज साडूभाऊ तुम्ही शांत व्हा, मटण खायला जायचंय आपल्याला.
मटण मग हे कशाला आले इथं? ते बघा कसं उड्या हाणतंय ते, कशाला आलंय ते इथं? मला ते तोंड नाही बघायचं. ए पूजा फोटो घाल इकडं मागं घालून ठेव.
साडूभाऊ फोटोचं टेन्शन घेऊ नका तुम्ही, मटण खायला जायचंय आपल्याला.
मग चला मग मटण खायला.
हा चला.
हम्म कशाला ह्याला बोलवलं हे दलिंदर तोंडाचं आहे.
कुठवर असं रडणार आहे काय माहित बाई, कुठवर असं हातभर जीभ बाहेर काढून रडणार आहे.
अगं कुत्री का हैवान आहे तू, नवऱ्यावर सारखं जळतच असते. तुला माझी बस भगवाना बाहेर आलेली. माझं रडणं तसं प्रियंका, नको नका मध्ये नाट लाव, मला रडू दे.
कसं या चित्राने दिसतंय ते बघताय बघताय का आधी?
अग त्या पांड्याने फोटो घेऊन आलाय, फोटो घेऊन गेलाय. काही केलं तरी असं नाटक चालू ठेवलं पाहिजे. कुठल्या परिस्थितीत फोटो मला पाहिजेत.
हो चला की मग पटकन घर. आता काय झालं तुम्हाला?
मी नसतो येत, मी उपोषण घेतलं या. मी तिथनं हलणार नाही, मी घराची पायरी चढणार नाही, मी रात दिवस तिथंच थांबणार. गोट सुद्धा पाण्याचा पेणार नाही. तू बघ काय ती, मला फक्त निरोप देत जा, माझ्या मी जाया जात.
नका येऊ, बसा तसंच.
सोमाभाऊ असत्यात नेहमीच जोमात, घोटाळा करून जात्यात कोमात.
यायला साडूभाऊला मटणाच्या नावाखाली बोलवलंय, पण ह्या दोघा भावा भावाची नसती रसा फुगीच वायता घेऊन गेलाय.
काय करायचं, बायकोकडे जातो. होय ग, कसं मी पांडू साडू भावला बोलवून घेतलं मटणा नावाखाली. अगं मटणाचा विषय काढला, आणलंय म्हणलं का पळत झालं का नाही?
अहो सगळं खरं आहे, पण ते सोमादाजी घरामागच रुसून बसले ते, आता त्यांचं कसं करायचं?
त्याच तर काय सारखं फोटो फोटो फोटोच करत या.
अहो बरं एवढं आपण करतोय, पण त्यांना कसलं लागतंय कसलं नाही.
करू दे खरा राळणी, काय करायचंय ती दोघं दोन तरच ती. बघ की आता कसं मटण टाकलं ह्यात बोकडाचं, चार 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 लागले करायला. वासान बघ सोमा साड भाऊ लगेच पळतच येत या.
येतील तर ना तरी.
अगं बघ तो पळत येतय.
अगं ताई झालं की नाही, यांना लय भूक लागली.
झालंय सगळं शिजून ओके झालंय, तुम्ही जाऊन बसा. त्या सोमा साडू भाऊला पण बोलवा.
त्याचं नाव काढू नका, त्याला तुम्ही जाऊन बोलवा. हा तो नाटकी मला माहिती.
या साडू साडू जर नुसतं वैताग घेऊन गेलाय.
माझ्या पोटात जरा थोडं
आणती ताई, चला बाहेर.
चल घे.
ताट चाव का.
बरं झालं बायानो आलं तर.
चला
कटाळा आला गाडीवर बसून बसून. किती वेळ झालं ती पांडे आलाय, त्याला चोळत बसली असत्याने त्याचं गुणगान करत. हा माझ्या फोटोचा विषय घेतलाय का नाही काय माहित. हा निलेश भाऊ नुसतं म्हणतात उद्या सकाळ मीटिंग बसू, आता बसू. किती वेळ झालं इथं बसून बसून कटाळा आला मला. हम्म मटण आणलेलं दिसतंय, वास येतोय, भूक पण लागली आईला.
आपण दादा दादा
चालू भाऊ कांदा
बोला की चिराई राव.
धरा मोडा भाकरी.
हा
अहो आता पाक जेवायचा वखत झाला, आता तर सोमादाजी येते तर का बघा जावा की अहो तुम्ही तर जाऊन.
साडू भाऊ लिंबूच पा खाल्लं काय राव तुम्ही?
वाडा नाहीत लवकर.
आईला सकाळ
स्पीड करणार आहे.
बया सगळेजण जेवायला बसलात आणि माझाच नवरा तिकडे एकटाच बसला. मीच त्यांना बोलवून आणते म्हणजे त्यांना माझंच मान पडल. जाते ताट बोलवायला. होय वा.
हे दातेच की असं अचानक येते काय काय आता?
अहो घरी ना मटणाची कालवणाची ताट हे वाढल्यात, चला की घरी तिकडं घासभर खाताल की.
ते मटणाचं मला गुणगान सांग नको. यायला सकाळी इथं फोटोच बघ आधी, ती फोटो देतय का नाही पांड्या बघ. हा फोटो साठी आलो, मटण खाय आलो या. सांगायला लागली गुणगान, मटण केलंय भाकरी केल्या तर खा. चल तुझं तू खाते हो, चालते तिकडं.
अहो घासभर खाताल की, चला की.
येत नाही मी इथं, तुला सांगतो. संध्याकाळ पण इथं दिवस पण माझा हीच या, घरात येत नाही जोपर्यंत ती फोटो देत नाही. हो चालते तिकडं, ती फोटो घेऊन ये मग ताटान.
अहो घासभर खाताल की.
हो तिकडे चालते. हो
कशाला त्याला खाऊन हाताने दुखणं घेतलं तुम्ही अंगावर?
अहो दाजीबा तुम्ही आपलंच हायसा, पण त्याला तुमचं भाव म्हणल्यानंतर त्यांना बी धरावं लागतंय जवळ.
नाटकी तो तो गुपचूप गुन्हा बायकोचा बैल भाड्या कशाला पाठवलं महिन्याला तिकडं?
अहो बरं आम्हाला पाहुण्या रावळ्याला बरं दिसत नाही ना ते, एका साडूला घालायचा आणि दुसरा साडू असा मागं उपास ठेवायचा.
बघा बघा आता काय म्हणतात.
काय म्हणलं ताई दाजी?
अगं ताई ह्यांना किती वजवज झाले, किती वेळा केला, पण माणूस काय उठून यायला तयारच नाही जेवायला.
हम्म बघितलं का बघितलं किती कंड आहे त्याच्या.
भाऊजी कुणाचंच ऐकणार नाही, माझंच ऐकते. भाऊजींना बोलवूनच आणते.
जा की अगं पूजा, तू तर आण जा भाऊजीला तुझ्या बोलवून.
मी आले जाऊन.
काय मला तरी आव दाजीबा तुम्ही जावा नाही तर.
ए
भाऊजींना बोलवून आणते.
कशाला हाताने आगे मावळा दगड हानती कळतच नाही गाड्या.
एक तर आल्यापासनं पोटात काय नाही, चिडचिड व्हायला लागली मग.
ओ भाऊजी चला की जेवायला, मस्तपैकी मटण केलंय, मटणाचं रव आहे, मिठाचं हाय, आळणी सुक, बाजरीची भाकर.
होय आता रडवता का मला एवढं सांगून? हा अरे गुणगान सांगत मटणाचं, हा फोटो ठेवला कुठं घालून तिकडं नवऱ्याने मटणच सांगा. आताच एक लावलं तर तुम्ही आला का वहीन? हो चालतं तिकडं, जसं आलं तसं निघान खावा ते.
चांगली पोटाची काळजी करत होती.
ह्या बघा मेहुणी बाय का बाजरीच्या भाकऱ्या केल्यात का?
हम्म बाजरीच्या मस्त टोपलं भर भाकरी, बघूल बर बा मटण केलंय बोकडाचं.
हम्म वाडा बघा
आयला तुम्ही साडू भावानी नुसती आमची मजा लावली, माझ्या पोटात कावळ वारडा लागली आता.
माझ्यात काय उंदर वराटतात वय, कावळच वराटतात की. घ्या.
ए वाढ ग, बघ येईल संध्याकाळी खाईल ती.
काय झालं?
भाऊजी काय यायला तयारच नाही.
मला माहित होत तो नाटकीया बाज येणार नाही, त्याचा विषय सोडून द्या, आम्हाला वाडा साडभाव घ्या घ्या. कसा काळा झार रगील झार मटान झालाय वर रस्सान बिसान. बाया माग सरकून हाणतो.
ए पूनम वाढ सगळ्याची जाता कर, ती संध्याकाळी येऊन खाईल.
मटण मटण करते ती सारखी.
हा ही पण टाका.
ओ ओ मेहुणी बाय कुठं चालवलं?
आव सोमा दाजीबा महागायचं ती तर काय येता येईना तर इकडं जाते की घेऊन माग खाल्लं तर खाल्लं.
एवढी त्याची सेवा करायची म्हणल्यावर डोक्यावर नाही बसायचं. हा बायांच्या वरची काम आहे त्याची, राहू द्या.
अहो राहू द्या सा साडू भाऊ, आपल्या दारात आले आमच्या, तुमचा विषय पुन्हा काय तर होईल, ते आमच्या पाहुण्या रावळ्या दारात आलाय तसं नाही उपास ठेवून चालत.
न्या न्या बघा खाताय का बघा.
ए जा याचा देऊन बघू काय म्हणतो.
सासूरवाडी सासूरवाडी जायचं सासूरवाडी, सासूरवाडी सासूरवाडी जायचं सासूरवाडी, चल चटकन उठ ग.
ते काय झालं तरी मी जेवत नसतो. हे पोटात हालेत गड्या माझ्या. हा हे कसं काय आलं? हे तर मी नसतो खात.
अ दाजीबा आव तुम्हाला प्रियंका ताईचा मान पडना, पूजाचा पडना, अहो जेवण आणलं इथं तर खावा.
पुन्हा महिने मी काय सांगितलंय तुम्हाला? मला म्हातारीचा फोटो महत्वाचा आहे, मला जेवण महत्वाचं नाही.
काय बाया आता इथं बी आला का फोटो?
मला नको जेवायला,
आवाज यायला होती म्हणते की तुम्हाला खावा तरी आधी. खमंग खमंग झालंय आव हो का?
बोकड्याचं दिसतंय या.
हा.
बोकडाच केलंय वाटतंय.
हा, बोकडाचं रगील जर मटण केलंय बघा.
बघितलं, या पांड्यामुळे मी बोकडाच्या मटणापासून लांब.
अहो खावा वा, दाजीबा रडू नका हो दाजीबा.
मस्त भूक लागली पण नाही.
अहो जेवणावर काढून दाजीबा व खावा व, तुमच्यासाठी आता मी आली.
मी
तुम्हाला बायकोचा मान पडना ना त्या भाऊजाचा पडना, मेहुणीचं तर ऐकू वाटलं तर ऐका.
मी नसतो जेवत. मी ठाम निर्णय घेतलाय, जोपर्यंत म्हातारीचा फोटो मला ती देत नाही तोपर्यंत मी या गाडीवरून उठत नाही. रात झाली तरी
आवाज सांच्या पतूर तुमच्या पशी फुटे जेवलाव का फोटो द्यायला होती.
नाही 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 नाही, आधी फोटो मग जेवण, आधी फोटो मग जेवण.
अहो खा.
मी तोपर्यंत ह्या गाडीवरून उठत नसतो. रात झाली तरी इथं झोपणार. तुम्ही घेऊन जा बरं मोकार, माझ्या तोंडाला पाणी सोडू नका. मोकार पोट मारा रे स्वाम्या, हे असलं मटण हिन वास घेतला, असं तोंडाला पाणी मोकार सुटलं. कशाला आणलं होतं इथवर काय की, पण नाही, आपल्या निर्णयावर ठाम राहायचं सोमा, जेवायचं नाही. त्याशिवाय ही फोटो देणार नाही, भाऊ कसं देत नाही ते. इथंच बसतो मी, जेव द्या त्यांना, जेव द्या.
घर एक एक भानगडी अनेक, घर एक भानगडी अनेक.